श्रीकृष्णांचं बोलणं ऐकत होते परंतु ते काहीसे दुःखी होते सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चिंता दिसत होती ते पाहून कृष्ण म्हणाले विजयानंतरही तुम्ही सगळे इतके चिंतेत का हे माधवा हा कसला विजय आमच्या हातून आमच्याच भावंडांची हत्या झाली हे वासुदेव या बंधू हत्येच्या पापातून आम्हाला कशी मुक्ती मिळेल आता आता तुम्हीच आम्हाला या पापातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवा कुंती सुता नो यावर एकच उपासना देवादिदेव महादेवांना शरण जाणतात केवळ महादेवच या पापातून तुमची मुक्तता करू शकते परंतु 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 काय माधवा पाच तुम्हा पांडवांवर महादेव अत्यंत खोकले हे गोविंद मग आम्हाला या पापातून मुक्ती कशी मिळेल मुक्ती तर केवळ महादेवच देऊ शकतात परंतु आता ते मूळ स्वरूपात प्रत्यक्ष दर्शन देत नाही काशीतून पाहून त्यांच्या प्रियस्थानी केदार मध्ये केदार, केदार क्षेत्राकडे प्रस्थान करतात प्रवास करत थोड्याच दिवसात ते तिथे पोहोचतात महादेव पांडवांना पाहून क्रोधित होतात आणि म्हणतात हे पांडव इथे पोहोचलेच का मला यांना दर्शन देण्याची इच्छा नाही मी आता बैलाच रूप घेऊन जवळच असलेल्या गुरांच्या कळपात सामील होतो म्हणजे एकही पांडव मला ओळखू शकणार नाही महादेव बैलाच्या रूपात प्रवेश करतात आणि बाजूला असणाऱ्या गुरांच्या कळपात जातात एकीकडे पांडव मात्र महादेवांना शोध शोधत असतात आपण शोधत आहोत पण पण महादेव इथं कुठे दिसत नाही माधव म्हणाले होते की महादेव इथच असतील तरीही ते आपल्याला का दिसत नाहीये नजर असलेल्या गुरांच्या एक बैल इतर बैलांपेक्षा अत्यंत वेगळा दिसत होता तो बैल पहा तो बैल तुम्हाला इतर बैलांपेक्षा वेगळा वाटत नाहीये का होय होय भ्राताश्री हा बैल वेगळाच तर भीम त्या बैलाकडे पाहून बंद हास्य करतो आणि पुढे सरसावून आपले विशाल रूप धारण करतो मला ज्ञात झालं की आपल्याला भ्रमित करण्यासाठी भोलेनाथांनीच बैलाचं रूप धारण केलंय आता बाकी पशु माझ्या पायाच्या मधून निघून जातील पण महादेव जाणार नाही आणि झालंय तसंच सर्व गुरे भीमाच्या पायामधून जाऊ लागतात परंतु बैलाच रूप घेतलेले महादेव मात्र तिथेच थांबले हे पाहून इतर पांडवांनीही महादेवांना ओळखलं त्याच क्षणी बैल रूप घेतलेले महादेव जमिनीत अंतर्धान पाहू लागले तेवढ्या भीमाने आपल्या शक्तीने त्या बैलाचे पछिंड धरले यांनी मला ओळखलं आता मला या पांडवांना दर्शन द्यावस राहिले महादेव आपल्या वास्तुरूपात प्रकट होतात

आपल्या पाठीचा भाग इथं स्थापित झाला त्यामुळं युगयुगांपर्यंत या क्षेत्राला केदारनाथ म्हणून ओळखलं जाईल धन्यवाद